महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीतील मूर्तिजापूर ते पिंजर मार्गावर कमळनी कमळखेड फाट्यानजीक ट्रॅक्टरने ऑटोला धडक दिल्याने अपघात घडल्याची घटना 7 फेब्रुवारीच्या सायंकाळी 7:30 वाजताच्या दरम्यान घडली आहे. मृतक गोपाल पाचरे, वय 45, राहणार गणोरी, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती हे घटनास्थळी ठार झाले असून छायाबाई पाचरे, वय 35 या जखमी झाल्या आहे. भातकुली तालुक्यातील पाचरे कुटुंबातील महिला व लहान मुलांसोबत हे ऑटोरिक्षा क्रमांक MH 27 AB 4375 या वाहनाने बार्शी टाकळी तालुक्यातील दोनद खुर्द येथून आसरा मातेचे देवदर्शन करून परत गणोरी या गावी जात असताना मूर्तिजापूर ते पिंजर मार्गावरील कमळनी कमळखेड फाट्यानजीक 7 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7:30 वाजता समोरून येणाऱ्या ट्रॅक्टर क्रमांक MH 27 L 8535 यांनी ऑटोला धडक दिल्याने उजव्या बाजूला बसलेल्या गोपाल पासरे यांना डोक्यावर मार लागला. ते ट्रॅक्टरच्या मागील चाकाखाली पडल्याने ते घटनास्थळी ठार झाले. छायाबाई पासरे यांना हाताला मार लागल्याने त्यांना लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच उपनिरीक्षक चंदन वानखडे, सहाय्यक उपनिरीक्षक दीपक कानडे, अंमलदार ज्ञानेश्वर रडके हे घटनास्थळी पोहोचून पंचनामा करीत अपघातग्रस्त दोन्ही वाहने पोलीस स्टेशनच्या आवारात लावली. ट्रॅक्टर चालकाने आपले वाहन निष्काळजी तसेच भरधाव वेगाने चालविल्याने सदरचा अपघात घडला असून मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनला चालकाविरोधात BNS कलम 281, 106(2), मोटार वाहन कायदा 184 नुसार गुन्हा करण्यात आला. पुढील तपास ठाणेदार श्रीधर गुट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. प्रतिनिधी दीपक थोरात, महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, मूर्तिजापूर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.